Satara जिल्ह्यातील मायणी येथे भर दुपारी चोरट्यांनी एका घरात जबरदस्त चोरी करून चार तोळे सोन्याचे दागिने आणि पन्नास हजार रुपये रोख लंपास केले. ही घटना सोमवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास वडूज रस्त्यालगत पावकता भागात घडली आहे. या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मायणीतील शिवाजी कोंडिबा मासाळ हे आपल्या कुटुंबासह पावकता भागात राहतात. चोरीच्या वेळी संपूर्ण कुटुंब शेतात काम करत होते, त्यामुळे घरात कोणीही नव्हते. चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेत घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि चार तोळे सोन्याचे दागिने व पन्नास हजारांची रोकड चोरून नेली. यावेळी घरचा मुलगा अर्जुन मासाळ हा ट्रॅक्टर घेऊन घरी परतला. त्याला पाहून चोरट्यांना पकडले जाईल अशी भीती वाटली आणि ते दुचाकीवरून विट्याच्या दिशेने पळून गेले. अर्जुनने त्यांच्यावर दगड फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे वेगाने पसार झाले. याच भागात पाच महिन्यांपूर्वीही मोठी चोरी झाली होती. आनंदा माने यांच्या घरी तब्बल नऊ तोळे सोने चोरीला गेले. अद्याप त्या चोरीचा तपास लागलेला नाही. आनंदा माने यांच्या घरी तब्बल नऊ तोळे सोने चोरीला गेले. अद्याप त्या चोरीचा तपास लागलेला नाही आणि त्यातच पुन्हा दुसऱ्या घरात चोरी झाल्याने स्थानिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथक बोलवण्यात आले, मात्र अद्याप कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. या भागातील वाढत्या चोऱ्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Prashant Kamble, Agrani news.